देवी लक्ष्मीचा अत्यंत प्रिय असा समजला जाणारा मार्गशीर्ष महिना आता लवकरच सुरू होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात विशेष करून आपण देवी लक्ष्मीची पूजा करत असतो, देवी लक्ष्मीचे उपवास करत असतो. देवी लक्ष्मीचे उपवास आणि पूजा आपण मार्गशीर्ष महिन्यात केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्याला अखंड वर देते आणि आपल्यावर लक्ष्मी माता प्रसन्न होते. तर लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, आलेली लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरात कशाचीही कमी न पडण्यासाठी आपण देवी लक्ष्मीची पूजा ही मार्गशीर्ष महिन्यात करत असतो. समुद्रातून मिळणाऱ्या कोणत्याही गोष्टींचा या ना त्या कारणावरून संबंध हा लक्ष्मी मातेशी जोडला गेलेला आहे आणि लक्ष्मीपूजनात किंवा लक्ष्मी मातेची कुठेही आपण पूजा केली तर समुद्रातून मिळणाऱ्या गोष्टींचा आपण वापर इथे करत असतो, कारण लक्ष्मी मातेची उत्पत्ती हीच समुद्रातून झालेली असल्यामुळे आपण या वस्तूंचा वापर आवर्जून हे लक्ष्मीपूजनात करत असतो. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पिवळ्या कवड्यांची स्थापना देवघरात का करावी, पिवळ्या कवड्यांची स्थापना केल्यानंतर कोणते फायदे होतात, तर पिवळ्या कवड्या किती फलदायी आहेत आणि किती उपयोगी आहेत आपल्या घरात लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी, याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता संपूर्ण बघा आणि जर तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स असतील लक्ष्मीच्या संबंधित किंवा आलेली लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर होत नसेल, राहत नसेल, अखंड लक्ष्मीचा वास राहण्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. तर संध्याकाळीच्या वेळेस आपल्याला ही वेळ निवडायची आहे कवड्या स्थापन करण्यासाठी. तर संध्याकाळची वेळ म्हणजेच तिन्ही सांजेची वेळ, ज्या वेळेस आपण दिवाबत्ती करतो या वेळेसच आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे. तर तिन्ही सांजेच्याच वेळी का, कारण लक्ष्मी माता ही तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घरामध्ये येत असते, त्यामुळे आपल्याला या वेळेसच आपल्याला कवड्यांची स्थापना करायची आहे. तर कवड्यांची स्थापना करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला देवघरासमोर बसकर टाकून बसून घ्यायचा आहे, स्वतःच्या कपाळीला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू फूल वाहून दिव्याचा सुद्धा नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कवड्यांची पूजा करायची आहे, कवड्यांची स्थापना आपल्या देवघरात करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला कवड्या घ्यायच्या आहेत. तर कवड्या आपल्याला पिवळ्याच कवड्या घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या नसतील तर तुम्ही त्यांना घरीसुद्धा पिवळ्या करू शकतात. तर त्या कशा करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर पिवळ्या कवड्या करण्यासाठी आपल्याला थोडंसं दूध, केसर आणि हळद याचा लेप बनवून कवड्यांना लावून घ्यायचा आहे आणि तो थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मग कव कवड्या पिवळ्या झाल्यानंतर त्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत किंवा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि मग त्या पिवळ्या कवड्यांचा आपल्याला अभिषेक करून देवघरात त्यांची स्थापना करायची आहे. तर कवड्या घेताना आपल्याला आवर्जून चेक करून घ्यायचं आहे की आपल्याला फुटकी कवडी नको, अखंड कवडीची आपल्याला स्थापना आपल्या देवघरात करायची आहे.
आणि कवड्या किती प्रमाणात हव्या त्यासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही कितीही कवड्या घेऊ शकतात, फक्त त्या तीन, पाच, सात, अकरा या प्रमाणात हव्यात. तर तीन, पाच, सात, अकरा ह्या विषम संख्या आहेत आणि या संख्या पूजेसाठी शुभ मानल्या जातात, त्यामुळे आपल्याला तीन, पाच, सात, अकरा या प्रमाणात कवड्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी सात कवड्या घेतलेल्या आहेत आणि सातही कवड्या पिवळ्या आहेत. तर ह्या कवड्या तुम्हाला पूजेच्या दुकानात किंवा मग स्वामी समर्थ केंद्रात सुद्धा मिळून जातील. तर कवड्या आपल्याला अखंड घ्यायच्या आहेत आणि पिवळ्याच घ्यायच्या आहेत, नसल्या तर तुम्ही त्या घरी पिवळ्या करून घेऊ शकतात. आणि नंतर मग आता आपण ह्या कवड्यांचा अभिषेक करून घेणार आहोत. तर कोणत्याही देवाचा किंवा कसलाही अभिषेक करताना आधी आपण साध्या पाण्याने करतो, त्यानंतर मग पंचामृताने करतो किंवा दुधाने करतो आणि त्यानंतर परत स्वच्छ पाण्याने आपण अभिषेक करत असतो. तर कवड्यांचा अभिषेक करताना जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर अतिउत्तम, जर नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने सुद्धा करू शकतात. माझ्याकडे गंगाजल होतं तर मी गंगाजलाने सुद्धा अभिषेक केला आणि नंतर पंचामृताने दुधाने केला आणि परत मग साध्या पाण्याने म्हणजेच गंगाजल मिक्स मिश्रित पाण्याने केला आहे. तर माझा अभिषेक छान असा झालेला आहे आणि आता फुलांनी मी अभिषेक करून घेत आहे. तर अभिषेक करत असताना आपल्याला सोळा वेळा श्रीसूक्त, एक वेळा पुरुष सूक्त, एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राचं आपल्याला जप करायचं आहे, पठण करायचं आहे. आणि हे सगळे मंत्र आणि सूक्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ नित्यसेवा पुस्तकामध्ये मिळून जातील. तर आता अभिषेक झाल्यानंतर आता एक आपल्याला छोटी डिश घ्यायची आहे. तर इथे मी पितळी डिश घेतलेली आहे, त्याच्यावर एक पिवळा कपडा टाकून घेतलेला आहे आणि तांदूळ ठेवायचे आहे. तर तांदूळ आता आपण पांढरे सुद्धा ठेवता काही जण, पण तांदूळ जर पिवळे असतील, शक्यतोवर पिवळेच तांदूळ आपल्याला इथे वापरायचे आहेत. तर पिवळे तांदूळ अगदी सोप्या पद्धतीने मी आपल्या साध्या तांदूळांनाच पिवळे करून घेतलेले आहेत. तर पिवळे तांदूळ मी केलेले आहेत, थोडीशी हळद आणि पाणी मिक्स करून पिवळे तांदूळ बनवलेले आहेत आणि त्यावरच आता मी ह्या सगळ्या सातही कवड्या ठेवून घेणार आहे. तर पिवळ्या रंगामध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची शक्ती असते, त्यामुळे आपण इथे पिवळा तांदूळ वापरलेला आहे. तर आता इथे सातही कवड्या व्यवस्थित मी एका प्लेटमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत आणि यानंतर आता आपल्याला ह्या कवड्यांची पूजा करायची आहे हळदी आणि कुंकवाने. तर इथे हळदी कुंकू मी व्यवस्थित कवड्यांना सातही कवड्यांना लावून घेत आहे आणि यावेळेस आपण लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला नसेल शक्य तर तुम्ही टी व्हीवर सुद्धा लावून द्या, हा मंत्र तरी चालतो. आणि अभिषेक करताना जर तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणणं पॉसिबल नसेल तर तुम्ही एक वेळासुद्धा श्रीसूक्त म्हटलं तरी चालेल. आणि एक वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, एक वेळा विष्णू गायत्री मंत्राची माळ जप करून घ्यायचा आहे, पुरुष सूक्त म्हणून घ्यायचं आहे तरीसुद्धा चालेल. फक्त मनोभावे ही पूजा करायची आहे, मनी भाव तिथे देव पाव असं म्हणतात.
तर आता अशा पद्धतीने व्यवस्थित हळदी कुंकू आपण कवड्यांना लावून घेतलेलं आहे. कवड्यांना धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि फु फूल अर्पण करून द्यायचं आहे. तर कवड्यांची पूजा करत असताना छान असा लक्ष्मी गायत्रीचा मंत्र मी टी व्हीवर लावलेला होता आणि मनातसुद्धा माझं जप चालूच होता. तर लक्ष्मी गायत्रीच्या मंत्राने खूप फरक पडतो घरामध्ये, लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस लक्ष्मी ही येत असते. त्याच्यामुळे जर आपण लक्ष्मीची स्तुती करत राहिलो तर आपल्या घरात लक्ष्मीचा वास अखंड राहतो, लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आलेली लक्ष्मी स्थिर राहते. आपल्या घरात कशाचीही कमी आपल्याला पडत नाही. तर इथे मी दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा दाखवून दिलेला आहे आणि तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थसुद्धा बनवू शकतात, पण इथे मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे आणि इथे नमस्कार करून घेतलेला आहे कवड्यांचा. तर कवड्यांची पूजा करणं खूप फलदायी मानलं जातं आणि कवड्यांची पूजा ही आवर्जून करायची. ज्यांच्याकडे जर लक्ष्मीचा म्हणजे ज्यांच्याकडे आलेला पैसा टिकत नसेल, संपत्तीचे वाद असतील किंवा मग काही आपल्या घरात कटकटीत होत असतील तर ह्या उपाय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल आणि फरकसुद्धा जाणवेल. तर कवड्यांची पूजा कधी करावी हे सुद्धा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर कवड्यांची पूजा तुम्ही कोणत्याही शुक्रवारी करू शकतात आणि आता मार्गशीर्ष महिना येणारच आहे, तर मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी तुम्ही कवड्यांची स्थापना, कवड्यांची पूजा आपल्या देवघरात करू शकतात. तर कवड्यांची स्थापना करणं अतिशय सोपं आहे, फक्त तुम्हाला हे सगळे मंत्र म्हणून घ्यायचे आहेत. आणि जर तुम्हाला मंग शुक्रवार किंवा गुरुवार नसेल पॉसिबल तर मंगळवारीसुद्धा तुम्ही कवड्यांची पूजा करू शकतात. अष्टमी, पौर्णिमा या दिवशीसुद्धा तुम्ही कवड्यांची स्थापना करू शकतात. आणि दर मंगळवारी आणि शुक्रवारी आपण स्थापन केलेल्या कवड्यांची आपल्याला पूजा करायची आहे, श्रीसूक्त म्हणून घ्यायचं आहे तर अतिउत्तम. आणि लक्ष्मी गायत्रीचे एक एक माळसुद्धा आपल्याला करून घ्यायची असते, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो, अधिक लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होते, त्याच्यामुळे आपण कवड्यांची पूजा करत असतो. आणि पुरातन काळातून आपल्या पूर्वजांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलंच आहे की कवड्यांमध्ये लक्ष्मी आकर्षित करण्याची शक्ती असते, त्याच्यामुळे कवड्या अतिशय महत्त्वाच्या असतात आपल्या देवघरामध्ये. आणि जिथे कवड्या असतात तिथे लक्ष्मी मातेची कधीही कमी भासत नाही, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहते, आलेली लक्ष्मी स्थिर राहते. तर आता कवड्यांची छान अशी पूजा झालेली आहे आणि आता मी कवड्या हातात उचलून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या कवड्या सिद्ध करायच्या आहेत. तर कवड्या सिद्ध करण्यासाठी आपल्याला सोळा वेळा कुबेर मंत्राचा जप करायचा आहे, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र आणि सो सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप इथे आपल्याला करून घ्यायचा आहे. तर सोळा सोळा वेळा हे सगळे मंत्र म्हणून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये या कवड्या स्थापन करायच्या आहेत.
तर ह्या कवड्या स्थापन करताना आपल्याला दर पंधरा दिवसांनी बदलवायचा असतो.
तांदूळ हा
जसं आपण कासवाचं आणि अन्नपूर्णेचे तांदूळ बदलतो तसं आपण रोजच्या वापरात सुद्धा घेतलं तरी चालेल किंवा मग त्या तांदळाची तुम्ही खीरसुद्धा बनवून खाऊ शकतात. तर पंधरा दिवसात आपण पौर्णिमे लक्ष्मी मंत्राचं पठण करा आणि मग देवीच्या कवड्यांचा नमस्कार करा. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी अगदी सोपे उपाय आपल्याला करायचे असतात. तर ते म्हणजे दररोज आपण तुळशीला संध्याकाळच्या वेळेस तिन्ही सांजेच्या वेळेस दिवा लावायचा आहे, दरवाजात तिन्ही सांजेच्या वेळेस दिवा लावायचा आहे आणि दररोज आपला उंबरा स्वच्छ करून दरवाजाच्या जवळ थोडी का होईना रांगोळी काढायची आहे. जिथे स्वच्छता असते, जिथे स्व सजावट असते म्हणजे सुशोभीकरण असतं, तिथे लक्ष्मी आईचा वास अखंड राहतो. त्या घरात कोणत्याही गोष्टीची कमी नसते. त्यामुळे आपण हे छोटे छोटे उपाय नक्कीच करा आणि त्यामुळे आपल्या घरात कशाचीही कमी भासणार नाही. तर हे उपाय करून बघा. आणि हा होता आजचा आपला एक छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye bye.